नमस्कार मंडळी, सकाळी उठल्यावर सगळ्यांना चहा खारी खायला खूप आवडतं. मग आता आपण बऱ्याच वेळेस ही खारी विकत आणली जाते, पण ही खारी कधी बनवली आणि किती दिवसापासून बनवून ठेवलेली आहे हे देखील आपल्याला माहिती नसतं आणि कशा प्रकारे बनवतात हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. तर आज आपण फक्त दहा रुपये किंवा दोन वाटी मैद्यापासून अगदी ताटभर ही खारी बनवणार आहे. खारी बनवण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे. भरपूर टिप्स नेहमीप्रमाणे सांगितल्यामुळे खारी जर तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तर अजिबात रेसिपी चुकणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी मी येथे एक मिक्सिंग बॉल घेतलेला आहे आणि स्वच्छ चाळून दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता ही रेसिपी बनवत असताना तुम्ही एका मेजरमेंट कपाने किंवा ग्लासने किंवा वाटीने सगळं साहित्य घ्यायचं, म्हणजे रेसिपी अजिबात चुकणार नाही. दोन वाटी स्वच्छ मैदा एका वाटीने मी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि एक चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे अगदी सेम विकतच्या चवीची खारी तयार क होते. चवीला देखील खूप छान लागते ही खारी. तर मैदा घालून झाल्यानंतर आपण ज्या वाटीने मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने साजूक तूप अर्धी वाटी गरम करून घ्यायचं. वितळलेलं तूप अर्धी वाटी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता आणि मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील इथे तुम्ही वापरू शकता. गव्हाच्या पिठाची सुद्धा खारी अगदी या चवीची किंवा याचप्रमाणे होते. तर अशा प्रकारे तूप मी कडकडीत गरम करून घेतलं आणि थोडं थोडं घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. एकदम तूप न घालता थोडं थोडं घालून छान मिक्स करून हे तूप सगळं याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे तूप थोडं थोडं घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. गरम असताना चमच्याने हलवून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की मग हाताने छान या पिठाला तूप चोळून घ्यायचं. याप्रमाणे सगळ्या पिठाला आपलं तूप लागणं गरजेचं आहे, तर छान खारीला पदर सुटतात अगदी विकतसारखे. तर बघू शकता अशा प्रकारे मी चोळून घेतलेला आहे. असा मुटका होणं गरजेचं आहे पिठाचं. असा मुटका झाला की समजायचं अगदी तुपाचं प्रमाण योग्य पडलेलं आहे. तर अशा प्रकारे तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकून छान घट्ट गोळा बनवून घ्यायचा. पाणी थंडच वापरलेलं आहे. अगदी घट्ट गोळा बनवून घ्यायचा. नेहमी आपण चपाती किंवा पोळीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्ट गोळा बनवून घ्यायचा याप्रमाणे. आता हे पीठ साधारण दहा मिनटं झाकून भिजण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत याला लागणारा साठा किंवा सारण तयार करून घेतो. यासाठी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये या वाटीमध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतले आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा वापरू शकता. दोन चमचे घेतलेले आहे. याच्यामध्ये साधारण तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि या तुपामध्ये ह्याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. बघा याप्रमाणे दोन चमचेच फक्त तूप वापरले, कमी पडत असेल तर परत एक चमचा मी वापरला, असे एकूण तीन चमचे तूप वापरून मी छान पेस्ट तयार करून घेतलेले आहे. छान स्मूथ अशी पेस्ट फेटून घ्यायची, म्हणजे छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. मस्त पे पेस्ट तयार झालेली बघू शकता. अशा स्मूथ अशी पेस्ट या खारीसाठी लागते. आता मी पोळपाटावर न लाटता आपण किचन वाट्यावरतीच ह्या सगळ्या याच्या पोळ्या लाटून घेणार आहे, कारण आपल्याला मोठ्या आकारामध्ये पोळी लाटून घ्यायची. यासाठी या पिठाचे साधारण मी पाच गोळे करून घेणार आहे आणि मध्यम आकाराचे अशाप्रमाणे उंडे करून घेतलेले आहेत किंवा गोळे करून घेतलेले आहेत. आणि आता पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. आपण नेहमी चपाती करण्यासाठी करतो अगदी सेम तशीच, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. तुम्हाला जर खारीला भरपूर पदर पाडून घ्यायचे असतील किंवा भरपूर लेअरवाली khari तयार करायची असेल तर तुम्ही साधारण सहा ते सात पोळ्या एकावरती ठेवू शकता. आणि जर तुम्हाला मध्यम अशा लेअर हव्या असतील तर साधारण दोन ते तीन पोळ्या तुम्ही ठेवू शकता. साधारण मी पाच पोळ्या या येथे करून घेणार आहे. तर प-, याला तुम्ही पीठ किंवा तेल लावण्याची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. स्मूथ असं आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. याप्रमाणे लाटून घ्यायचं, अगदी पातळ लाटून घ्यायचं, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. पातळ लाटून घेतल्यामुळे khari देखील खूप छान तळली जाते तेलामध्ये आणि कुरकुरीत पण छान होते. जर ही थोडंसं पोळी जाड झाली तर मग khari देखील जाड होऊ शकते. यासाठी जेवढं पातळ होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचे. अगदी साधी सोप्या पद्धतीने khari करण्याची पद्धत आहे. तर बघू शकता पातळ अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या होत्या, पाच पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. जो साठा किंवा सारण तयार करून घेतलं होतं ते पोळीवरती याप्रमाणे लावून घ्यायचं आणि सगळीकडं पातळ लावून घ्यायचं. हाताने सगळ्या कड्यांना देखील लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची. सगळीकडे जेवढं ला शक्य होईल तेवढं पातळ सगळीकडं लावून घ्यायचं. अशा प्रकारे परत त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची, परत सारण किंवा साठा लावून घ्यायचा आणि परत आपण छान याप्रमाणे पसरून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी खालच्या पोळीला पूर्ण सारण लावून घेतलेलं आहे, साठा लावून घेतलेला आहे. ह्याच्यावरती दुसरी पोळी ठेवली, परत त्याला साठा लावून घेणार आहे. असं करून मी सगळ्या पाचही पोळींना याच पद्धतीने साठा लावून घेणार आहे. तुम्हाला भरपूर लेयर्सवाले हा khari हवे असेल तर जेवढ्या तुम्ही पोळ्या ठेवाल तेवढ्या लेयर्स पडतील. साधारण मी फक्त इथे पाच पोळ्यांच्या लेयर्स तुम्हाला दाखवणार आहेत. तर अशा प्रकारे पातळ लावून घ्यायचं. मी सगळ्याकडं बाजूने लावून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता पाचही पोळ्यांना याप्रमाणे सारण लावून घेतलं. आता वरची बाजू याप्रमाणे दुमडून घ्यायची अशा प्रकारे. आता इकडली बाजू दोन्ही बाजू दुमडून परत थोडं साठा लावायचा आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. या पद्धतीने अगदी हलक्या हाताने दुमडून घ्यायचं आणि छान दाबून हे करायचं. अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आणि अशा प्रकारचा बॉक्स आपण आता लाटून घेणार आहे. याचा गोळा वगैरे अजिबात करायचा नाही आहे, तसंच तो लाटून घ्यायचा चौकोनी आकारामध्येच. हाय देखील तुम्हाला जेवढा पातळ लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं. जेवढं तुम्ही पातळ लाटून घ्याल तेवढी khari कुरकुरीत खुसखुशीत होईल आणि जाड लाटाल तर जाड khari तयार होईल. पण खारीला भरपूर लेअर सुटतात, khari अजिबात रेसिपी चुकत नाही. अगदी साधी सोपी आहे पण नक्कीच अगदी विकतसारखी khari तयार होते. बघू शकता मस्त अशा प्रकारे मी लाटून घेतलेला आहे.
तर आता आपण तुम्हाला ज्या हव्या आकारामध्ये खारी आकार हवा आहे त्या तुम्ही कट करून घेऊ शकता. मी ते चौकोनी आकारामध्ये खारी कट करून घेणार आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावरती. जास्त मोठे खारा खारी हवी असेल तर मोठ्या आकारामध्ये कट करा, मध्यम हवी असेल तर मध्यम आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी मध्यम आकारामध्येच चौकोनी खारी कट करून घेणार आहे. अगदी विकतसारखी ज्याप्रमाणे खारी असते अगदी सेम. यापेक्षा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. बघू शकता भरपूर लेअर पडलेले आहेत. आता ह्या सगळ्या एका ताटामध्ये काढून ते गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि गरम झाल्यानंतर लो टू मीडियमवरती ठेवायचं आणि हे छान खारी तळून घ्यायच्या. बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत, भरपूर लेअर याला पडायला सुरुवात झालेली आहे. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. मस्त पांढरी शुभ्र आणि भरपूर लेअरवाली खारी येथे तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियम ठेवायचं. तेल मात्र सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल जर कडकडीत गरम नसेल तर खारी भरपूर तेल शोषून घेते आणि नंतर तळल्यानंतर मर नरम पडते. यासाठी कडकडीत तेल गरम करून खारी छान तळून घ्यायची, खरपूस तळून घ्यायची, म्हणजे लवकर ती नरम पडत नाही. अगदी कुरकुरीत खुसखुशीत विकतसारखी खारी तयार होते. तर तुम्ही बघत असाल कढईमध्ये भरपूर अशा लेअर पडलेल्या आहेत खारीला. तुम्हाला जास्त डार्क रंग हवा असेल तर करून घेऊ शकता. बघू शकता इथे खारीला किती अशा लेअर पडलेल्या आहेत आणि सगळ्याच खारी याप्रमाणे लेअर तयार झालेल्या आहेत. पातळ असेल तर पातळ खारी तयार झालेली आहे. बघू शकता पदर एक सुटलेला आहे तेलामध्ये. किती सुंदर अशी खारी आपली ते तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या खारी आपण ज्या कट करून घेतल्या तळून घेणार आहे. पुढे तुम्ही पुढची पण बॅच तुम्ही बघू शकता मस्त भरपूर लेअर पडलेली खारी देखील इथे तयार झालेल्या, भरपूर पदर पडलेले आहेत. बघू शकता किती फुललेले आहेत. तर अशा प्रकारे मस्त खारी तयार झाली. संपूर्ण खारी मी तळ तळून तयार करून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त भरपूर लेअरवाली खारी तयार झालेली, अगदी विकतसारखी दिसायला सुद्धा अगदी विकतसारखी सेम खारी इथे तयार झालेली आहे. बघू शकता मस्त अशा भरपूर लेअर पडलेले आहेत आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत खारी इथे तयार झालेली आहे. तर ही रेसिपी अगदी साधी सोप्या पद्धतीने मी करून दाखवली. याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.